Mhasrul Dindori road, Makhmalabad परिसरात वाहने तोडफोड करत प्राणघातक हल्ला करणाऱ्या धात्रक टोळीचा म्होरक्या सोन्या धात्रकला जेरबंद करण्यास गुंडाविरोधी पथकाला यश आलंय. या पथकाने पुणे रोडवरील नायगाव रोडवर शिंदेगाव येथे ही कारवाई केली आहे. संशयिताच्या विरोधात खून, जीवे मारण्याचा प्रयत्न, अवैध शस्त्र बाळगणे असे 5 गंभीर गुन्हे दाखल आहेत. या पथकाचे वरिष्ठ निरीक्षक जुगवेंद्र सिंग राजपूत यांना माहिती मिळाली. धात्रक टोळीचा मुख्य सोन्या धात्रक हा रात्री शहरात येत असल्याची माहिती मिळाली. मात्र तो कुठे आणि कसा येतो याची माहिती नव्हती. पथकाने धुळे, संभाजीनगर, पुणे महामार्गावर सलग 8 दिवस सापळा रचला. अखेर पुणे महामार्गावर शिंदेगाव नायगाव रोड येथे तो येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने परिसरात सलग 5 तास सापळा रचून संशयिताला अटक केली. दिलीप भोई, योगेश चव्हाण आदींच्या पथकाने ही कारवाई केली. संशयिताला म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगजाप, पोलीस आमदार चारुदत्त निगम, भगवान जाधव, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, सविता कदम आदींनी ही कारवाई पार पडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.